चला तर आज आपण आता जाणार आहे वर. आपल्याकडे मिऱ्याचं एक रोप आहे, तर त्याला आपण एका मोठ्याशा असं तिथं एक आहे टप आहे मोठा, त्यात आपल्याला ते लावायचं आहे. तर चला तर जाऊया आपण आज ते लावून घेऊया. आपण आता चाललेलो आहे वरच्या टेरिसवर. व्यवस्थित आपण लावून घेऊया. व्यवस्थित दरवाजा लावतो. चला तर आपण आता जाऊया वर टेरिसवर. मला बॅक साईडचं पण दाखवतो. तर इथं आहे ते झाड रोप आहे.
हे आपल्याला लावायचं आहे. हे पण व्यवस्थित आता इथं ठेवूया ते रोप. तर आता चला आता आपल्या तुम्हाला दाखवतो. हे आता आपल्याला लावायचं आहे आणि ते आहे त्या साईडला कोपऱ्यात, खूप कोपऱ्यात आहे. हा आहे कोपऱ्यातला तो मिराचा वेल. काय झालं आहे की हे टाकीवर पण चढलेलं आहे आणि हे जी जी ग्रोथ आहे ते होत नाही आहे. हे पिशवीत असल्यामुळं त्याला साईज पण छोटीशीच, थोडीशी छोटी पिशवी आहे ही, त्यामुळे हे जी ग्रोथ होईना झाली आहे. मग आपण आता ह्याला एक व्यवस्थित आपण हे टाकी शोधलेली आहे ह्या साईडला, तर आपण ह्यात ते लावायचं आहे. आता मी काय करणार आहे सांगतो. आता ही पिशवी आपल्याला साईडला घेऊन आपल्याला त्या साईडला ठेवली पाहिजे व्यवस्थित. आता ठेवून काय करतो, आपल्याला ह्यात लावायचे, ठीक आहे. तर आता आपण ही पिशवी उचलूया आणि आपण हळू सगळं व्यवस्थित त्या जो वेल जो अडकला आहे त्या दोरीत वगैरे अडकलेला आहे तर तो काढून घेतो. हा वेल एकदम खूप अडचणीच्या ठिकाणी होता, मला काढायला पण थोडंसं खूप मेहनत घ्यावी लागली. हे खूपच अडकलेला होता, एकदम त्या वेलात गुंतून अडकलेला होता. फायनली वेल आणलेला आहे. कसा अडकलेला आहे सगळं पूर्ण हे तर मला व्यवस्थित सगळं सॉर्ट आउट करून काढलं पाहिजे सगळं. ओके, तर आपल्याला एक जागा शोधली पाहिजे हा वेल कुठं लावायचा. तर मी हा वेल जो लावणार आहे तो जागा मी शोधून ठेवली आहे पहिलीच. आता फक्त इथं खड्डा खांदून ह्यात आपल्याला ते लावायचं आहे वेल. हे बघू शकता आपण इथं आता हे खड्डा आता इथं खोदायला आपण चालू करूया. एवढ्या एरियात आता आपल्याला लावायचा आहे. ही सेफ आणि व्यवस्थित जागा शोधलेली आहे. इथं कुठलंही बाकी दुसरं झाड नाही आहे. हा एवढाच कोपरा आपण बरोबर मी शोधला आहे. तर आता आपण ह्याला खड्डा खांदायला चालू करूया. आता खोदतोय, जरा माती जरा खूपच जास्त आहे, जरा जड आहे, घट्ट आहे. स्क्रू ड्रायव्हर आणावं लागेल मला. ओके, तर फायनली मी खड्डा खोदलेला आहे. स्क्रू ड्रायव्हर आणून खूप वेळ लागला खड्डा खोदायला. खड्डा मी तर खोदलेला आहे. आता जरा पाणी वतून जरा ते खोदला खड्डा. जास्त खोल पण नको, कारण ते काय झालं टाकीची साईडची बाजू एक कोपऱ्यातली येत होती, म्हणून मी इथं स्टॉप झालो, थांबलो. परत टाकी फुटायला नको नाही तर. तर आता आपण आता ह्यात आता लावूया आता आपला वेल.
चला तर वेल लावण्याच्या अगोदर मला एक काम महत्त्वाचं केलं पाहिजे, म्हणजे ते म्हणजे ह्याची पिशवी प्लॅस्टिकची जी आहे ती ह्यातनं काढली पाहिजे आणि आपण जेणेकरून की त्याची मुळं आहेत ती व्यवस्थित ते मातीत आतमध्ये जातील. ती काढून झालेली आहे त्याची. तर आता हे जे व्यवस्थित मला सॉर्ट आउट केलं पाहिजे. तर आता वेल एक अडकलेला आहे, तो काढतो व्यवस्थित, मग आपण हे लावूया. तर आपण आता हळूच उचलून आता व्यवस्थित आता हे ठेवलं आहे व्यवस्थित ह्यात आणि आता हे जी काठी व्यवस्थित लावतो.
पण ह्याला जी साईडनं जी माती आपण खड्डा खोदलेला ती साईडची माती जी आहे आपण ती त्याच्या बाजून आता
ओके झालं. त्याला लावूया. आता माती आपण आता घेतलेली आहे साईडनं आणि माती जे ओके बसली इथं पण या साईडनं पण घेतली. आता मागणं जरा घेतली पाहिजे थोडी व्यवस्थित. ओके, जरा ते कसं आहे खड्डे खड्डे असल्यामुळे इथं जरा मागच्या साईडनं घेतो जरा माती. कॅमेरा ॲडजस्ट ओके होतो, व्यवस्थित दिसतं कॅमेरामध्ये पण. ओके, इथं पण साईडला होती ती पण आता घेतलेली आपण, साईडनं लावली आपण, व्यवस्थित बसली. आता राहिलं आहे शेवटचं काम फक्त, ते म्हणजे ह्याच्यामध्ये आता पाणी टाकूया आपण. टाकीतनं पाणी आणलं आहे, आता आपण याला व्यवस्थित चारी बाजूनं आपण याला पाणी ओतूया. आता ह्या मिऱ्याची वाढ बघा आता फक्त कशी होते ते. आता ह्याला कसं खाली जरा त्याला स्पेस भेटला चांगल्या, मुळं सगळे आत जातील आता, त्यामुळं आता हे इकडं ते पहिले एका छोट्या पिशवीत होतं, आता कसं त्याला जास्त स्पेस आहे, त्यामुळं हे फायनली आपलं लावून झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कमेंट कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशाच आपण व्हिडिओमध्ये भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला.